खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेच्या सतराव्या हप्त्या संदर्भात आणि अठराव्या हप्त्या संदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. लाडक्या ताईंनो, काय सविस्तर माहिती आहे समोर आपण फक्त एका मिनिटात पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपले व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. तर लाडक्या ताईंनो, सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची बातमी, तुमच्या नोव्हेंबरच्या हप्त्याला आता उशीर झालेला आहे, यात काही शंकाच नाही. पण नोव्हेंबरच्या हप्त्यासोबत तुम्हाला डिसेंबरचा हप्ता सुद्धा एकत्रितपणे मिळणार असल्याची एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. लाडक्या ताईंनो, ही बातमी दैनिक वर्तमानपत्र, युट्यूब चॅनल आणि प्रसार माध्यमांवर सुद्धा ट्रेंड करत आहे की दोन हप्ते तुमच्या खात्यावर डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजेच आचारसंहिता संपल्याच्या नंतर लाडक्या ताईंनो एकवीस तारखेच्या नंतर बावीस तेवीस तारखेला एक मंत्रिमंडळाची बैठक आहे आणि त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत दोन हप्ते एकत्रितपणे देण्याचा निर्णय होणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर लाडक्या ताईंनो, ही तुमच्यासाठी सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. आणि या हप्त्यासाठी कोण महिला पात्र असणार, तर ज्या महिलांना ऑक्टोबरचा हप्ता मिळाला होता त्या सर्वच महिला आता नोव्हेंबरच्या आणि डिसेंबरच्या हप्त्यासाठी पात्र असणार. सर्वात महत्वाचा विषय म्हणजे ज्या महिलांनी केवायसी केली नसेल त्यांनी एकतीस डिसेंबर पर्यंत केवायसी करून घ्या, अन्यथा तुम्ही लाडकी बहीण योजनेतून अपात्र व्हाल. लाडक्या ताईंनो, जर नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हा एकत्रित मिळत असेल आणि या संदर्भात जशी काही नवीन अपडेट येईल सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपले व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असते. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये महत्वपूर्ण माहिती सोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि पाहत राहा Bhausaheb Ghode महत्वपूर्ण माहिती या चॅनलवरचे व्हिडिओ. जय महाराष्ट्र.